मी अरुण घोडके, Shivchintan. आफ्रिकेतील द किनाऱ्यावरील आबेसिनिया या प्रांतातील सिद्धी ही जमात होती. त्या काळी सागरावरती त्यांचे प्राबल्य होते. सिद्धीचे आरमार म्हणजे मोंगलांचे आरमार नव्हे, तर सिद्धी हा अरबी समुद्रावरील स्वतंत्र आरमारी सत्ता होती. हा सिद्धी नुसताच मालाचा व्यापारी करत नसे, तर तो गुलाम माणसांनाही विकत असे. किनारपट्टीवरील माणसांना तो दहशत आणि दादागिरीच्या जोरावरती गुलाम करीत असे आणि ही हिंदुस्थानची माणसे गुलाम म्हणून तो परदेशात विकत असे. तो परकीय लोकांना माणसे विकून त्यांच्या बदली बंदुका, दारुगोळा आणि लांब पल्ल्याचा तोफा विकत घेत असे. निरपराध असह्य लोकांच्यावरती जुलूम अत्याचार करीत असे. या त्याच्या कृतीवरती तत्कालीन यावनी सत्ता जाणीवपूर्वक कानाडोळा करीत असे, कारण तो त्यांचा अंकित. त्यामुळे सिद्धींचे चांगलेच फावले होते. त्याने आपले आरमार प्रबल केले आणि जिंजीरच्या किल्ल्याभोवती प्रचंड सुरक्षितता निर्माण केली. परंतु सिद्धीसारख्या शत्रूचा कायमचा बीमोड शिवछत्रपतींनी करण्याचे ठरवले आणि त्यांनी तो करून देशाची, स्वराज्याची, पर्यायी राष्ट्राची शान वाढवली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.